माहिती का? ती दीदी सांगते, what do you mean by दामंडे. हे प्राचीन कला आणि प्राचीन संस्कृती आपली आपण टिकून ठेवली पाहिजे माय बाबू. तुम्ही आपण म्हणतो की नाही, जुन्या आजीबाईंना विचारा, दामंडे पाडत असताना आपण त्या ठिकाणी म्हणतो, गंगा जमुना दोन्ही खेता, गंगा जमुना दोन्ही खेता. तुम्ही म्हणतात महाराज तुम्हाला हा आपल्याजवळ सगळे सगळं मटेरियल आहे आपल्याजवळ. बरं मला सांगा आता, तुम्ही गंगा जमुना दोन्ही खेता म्हणतात, पण म्हणतात याचा अर्थ तरी माहिती आहे का? माहिती आहे? ऐका माय बापू, नवरदेवासाठी सगळं चाललंय, त्या नवरदेवासाठी सगळे देव कामाला लागलेत. ऐका काय आहे त्या गाण्यामध्ये सुंदर म्हटलंय, गंगा जमुना दोन्ही खेता, गंगा जमुना दोन्ही खेता, त्या काही देव पोयाना रूपा, त्या काही देव पोयाना. गंगा आणि जमुना नदीच्या काठावर दोन शेत आहेत. ऐका, गंगा जमुना दोन्ही खेता, गंगा जमुना दोन्ही खेता, दोन शेत आहेत आणि त्या शेतांमध्ये त्या काही देव पोयाना रोपा, त्या काही देव पोयाना रोपा. देव पोयाना रोपा म्हणजे देव कपाशीचे रोप त्या ठिकाणी आहेत. कुठे? गंगा आणि जमुनेच्या काठावर. मग ती देव कपाशी कोण वेचते? त्या काही सीताबाई कते, क्या काही सीताबाई कते. ते कोण वेचतं? म्हटलं सीताबाई वेचते. साक्षात सीता माता त्या ठिकाणी ती कापूस वेचायला जाते. मग ती कापूस त्या ठिकाणी वेचली जाते. मग ते कापूस पल्ल्यांमध्ये भरले जातात. पल्ले भरतो ना आपण कापसाचे, मग ते पल्ले कोण भरतो? त्या काही प्रभू उकले तान, त्या काही प्रभू उकले तान. प्रभू नावाचा देवता ते कापूस त्या ठिकाणी सीता माते वेचले की तिथून घ्यायचे आणि ते पल्ले भरायचे. प्रभू नावाच्या देवताने ते प्रभू नावाच्या देवताने ते पल्ले उचलावे, बैलगाड्यामध्ये आणून ठेवावे. बैलगाड्या झाकलं जातं पालने आणि वरून मग दोऱ्याने ताण दिला जातो. ताण देतो का नाही? मग कोण देतो? हा, त्या काही प्रभू उकले तान, त्या काही प्रभू उकले तान. प्रभू ताण देतो आणि काय कोण भरत पल्ले? विष्णू कृष्णू कांड भरते, विष्णू कृष्णू कांड. विष्णू आणि कृष्ण नावाचा देव ते पल्ले भरतो. ते पल्ले आणले जातात बैलगाड्यामध्ये, बैलगाड्याला ताण दिला जातो प्रभू नावाचा देवता. मग ते बैलगाडं घरी येतं, घरी उपसलं जातं. घरी उपसल्याच्या नंतर त्याच्यातलं एवढं त्या ठिकाणी कापसाचं कोंबडं घेतलं जातं. ते कोंबडं घेऊन त्या ठिकाणी मग त्या ठिकाणी पोयतं केलं जातं. आणि पोयतं कोण करतं? राई रुक्मणी पोयतं करे, राई रुक्मणी पोयतं. राई आणि रुक्मिणी माता दोघं त्या ठिकाणी पोयत करायला बसतात. कोणासाठी? नवरदेवसाठी. आणि मग त्यांना पोयत चोपडा लिहून.
हे सगळं नवरदेवासाठी चाललंय महाराज. लग्न म्हणजे विवाह सोहळा, नुसता संस्कार नाही माय बापो. दोन जीवांचं मिलन, दोन आत्म्यांचं मिलन, दोन परिवारांचं मिलन म्हणजे विवाह आहे. आज निघालेला आहे आणि मग मात्र सुंदर विवाह सोहळा संपन्न झाला आणि मग भगवान महादेव पार्वती निघतायत आणि हे पाहिलं हिमालयाने. आणि आज जड हृदयाचा बाप होता माय बापो, दगड हृदयाचा हिमालय होता, दगड होता, तरी सुद्धा आज आपल्या मुलीला विदाई करत असताना जड हृदयाचा बाप सुद्धा त्या ठिकाणी डसा डसा रडू लागलाय. एका बापाच्या जीवनातील सगळ्यात मोठा कठीण प्रसंग जर कुठला असेल, दुःखाचा प्रसंग जर कुठला असेल, ज्यावेळेस त्या बापाची आई वारते ना, कदाचित बाप मर त्या ठिकाणी.